याची कंप्लेंट आली शाळेतून.
हो.
हं? त्यांनी मला म्हटलं तर मी गमतीत घेतलं ते. गुड मॉर्निंग एव्हरीवन, कशा आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. माझे व्लॉग कसे वाटत आहे तुम्हाला, कसे नाही, माझे रील्स कसे वाटतात, कसे नाही, प्लीज ह्या प्रश्नाचं मला उत्तर द्याल. आणि माझ्या व्लॉगमध्ये तुम्हाला अजून काय पाहिजे हे पण मला नक्की सांगा. तुम्हाला एंटरटेनमेंट पाहिजे की कॉमेडी ॲक्ट करू मी, 10-10 मिनटाचे, 5-5 मिनटाचे कॉमेडी ॲक्ट असतात ते करू की नाही, की व्लॉग काढू घरातले, हे मला नक्की सांगा. घरातली साफसफाई झाली आहे हे की नाही यार, ह्या वायपरनंच हे करतात हे ना पोछा धुवतही नाही तो पोछा कधी कधी हे. तर असं आहे, माझे कामं झालेले आहे. सई गेली आहे शाळेत, गुरुची शाळा आहे 2 वाजता ॲज युजल. अरे हा बॉक्स तर फोडा तुम्ही. अहो हा बॉक्स तर फोडलाच नाही ना. हा बॉक्स पडून पडून येऊन जाईल ना दिवाळीचा. दास मोबाईल नाही हो, इतके दिवस नसते. नाही नाही नाही, खराबच नसते, पण त्याची एक एक्सपायरची काही डेट असते ना त्याची. हा बॉक्स आहे, हा आम्हाला दास मोबाईलमध्ये भेटला तर एक फोडला मी, एक असाच ठेवला. आता संगीताबाई येणार आहे ना, संगीताबाई आल्यावर फोडू. म्हणजे संगीताबाई आता कधी येऊ शकते, 4 तारीख 5 तारीख हे. तर आता हा बॉक्स फोडतो मी आणि याच्यामध्ये काय आहे काय नाही. मी यंदा कधी खूप गोड खाल्लं, तशी चहा नाही पेत, पण इतकं गोड खाल्लं मी, इतकं गोड खाल्लं. 2 वेळा बासुंदी केली मस्त. बासुंदी म्हणजे अशी की दूध उरत होतं, बासुंदी केली. मग मिठाया होत्या, बम खाल्ल्या मिठाया. काय मी खाऊच वाटे खाऊच वाटे, कसं वेगळं हेच झालं होतं, मग खाऊन टाकलं. आणि मग काय, आमच्या दादांना लावली गाडी. आमच्या इथं फ्रूट्सचा बिझनेस आहे. आमचे मोठे दादा गाडी लावून राहिले, आमचे बाबा पण गाडी. हाय कर, हाय कर, हाय. हे माझे नातू आहे. अजून तिसरा कुठे गेला, तोही आहे. हे दोन नातू आहे, नाती नाही. हाय गुरु, तू काय करू धिंगाणा धिंगाणा घालते, काय करू राहिला तू? नाचता? हा चांगला डान्स कर ना मग. कोणता डान्स करता? चांगला डान्स कर. हा कोणता डान्स करतले बाबा? काही पण काही काही बोलते तो, तुझ्या मनात एखादा नवीन शब्द पकडला की तोच बोलते. ह्यानी आमचे महाशय सकाळपासूनच हे पाय ना, कटिंग पाय ना, कटिंग पाय ना. हा बस ते जिमच्या नावावर निरा हे आहे. मी तर जिमवाल्याला बोलून फायदा नाही आहे. याची मित्रमंडळी सचिन दादाला फोन लावा. हे बा, हे बा, नीरा खाणं चालू आहे, नीरा खाणं चालू आहे. म्हणजे आहे की नाही, त्या दवडीत आहे ना दिवसातून 10 वेळा धसते आणि म्हणते मी डायटिंगवर आहे. पहा ना, हो, अशी कर ना, केस पतले होऊन राहिले आता यायचे झाले, टकले झाले, मोठे काळे नाटे ढेबरे. अरे रे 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 रे.
झालं तुला बोलणं?
अरे रे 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 रे, मी तशीच तशीच आहे राजू. मी कॉलेजमध्ये जाताना अशीच होती.
कुपोषित आहे म्हणून.
कॉलेजमध्ये जाताना अशीच होती. ज्यांना ज्यांना मला कॉलेजमध्ये पाहिलं त्याला माहिती आहे मी अशीच होती. थोडीशी रोड होती आणि थोडीशी, आता एवढी लठ्ठ नाही झाली मी. आत्ताही मला त्या दिवशी म्हणे
खात नाही, काही नाही, दिवसभर चक्कर येऊन पडत आहे ते.
चक्कर फक्कर येऊन नाही पडत मी. स्ट्रॉंग आहे मी, स्ट्रॉंग. मी स्वतःला अफर्मेशन देत राहतो का, I am strong, I am strong. आणि हा पहा, हा फुल हा तर एवढा
तर आता मी मित्रांनो ह्या गुरुला घेऊन जातो कटिंग करायला, याचे केस बारीक करतो आज.
केस कापू.
है ना गुरु? है ना समजा?
हे ततलं त्याला ततलं. तर चला असू द्या, आता सई गेली आहे शाळेत, सईला शाळेतून आणा लागन आणि गुरुला सोडून द्या लागन. बस माझ्या मागं हेच कामं लागले आता. तर निरा मी हेच झाली, गाडी घेतली ना घेतली, निरा कामच लागले. दीड घरी जा 1 वाजता मम्मीच्या, गुरुची तयारी करा, तिथून 1:30 वाजता निघा, कारण आणि तिथं मग सई उभी राहते, याला शाळेत सोडा, मग त्या सईला घ्या, गुरुला घ्या, मग 5 वाजता त्याला पुन्हा शाळेत घ्यायला जा. त्याचं तर बस बापा, मी तर हैराण झाली आता या. पण आता या ड्युटी तर करायच लागते आपल्याला, आहे ना? तर चला जाऊ आता, पहिले कामं करून घेऊ, मग जाऊ गुरुला शाळेत सोडवासाठी.
<clears throat> तर मित्रांनो, आता आलो आम्ही गुरुच्या शाळेमध्ये आणि गुरुच्या शाळेमध्ये आलो आहे. गुरु, मी इथं गाडी पार्किंगवर ठेवलेली आहे आणि रश्मी गेली गुरुला घ्यायला, त्याची वाट पाहणं चालू आहे आता. आता मस्त सकाळी उठूनच बिलकुल चालला जाते टापोटाप स्कूलमध्ये. आणि आज सकाळीच म्हणे, पप्पा तुम्ही मला घ्यायला यायचा म्हणे. त्याच्यामुळे आज मला घ्यायला यायला लागलं. आता गेलं, आता पाहू आता तो आला की तो काही ना काही रिक्वायरमेंट राहते, पप्पा मला हे पाहिजे, पप्पा मला ते पाहिजे. तर अजून आला नाही आहे. म्हणजे येणं 10 मिनटं 5 मिनटात येते आता. पण खूप वेळ झाला, अजून आला नाही आहे. काय म्हणते गुरु?
पहिले विचारलं पप्पा आले नाही का, पप्पा आले नाही का, म्हटलं पप्पा आले.
अरे गुरु,
आज तुमच्या पोराचा कारनामा आज माहीत पडला.
काय झालं, काय केलं रे गुरु? हा?
याची कंप्लेंट आली शाळेतून.
हो रे?
मग
काय केलं त्या?
काय करत असतो तू?
<laughs> काय केलं बा गुरुला?
याची कंप्लेंट आली आहे शाळेतून, कंप्लेंट आली आहे.
हा.
आता याची काय कंप्लेंट आहे काय नाही चला आता घरी सांगतो आम्ही.
कोणत्या मायला विचारू? हा गुरु, सांग ना मला तू.
तू काय काय म्हणे, काय काय कंप्लेंट आहे गुरुची? आ?
काही त्रास दिला का तू कोणाले? हा, त्रास दिला काय मग?
काय त्रास दिला? मग काय कंप्लेंट आली?
चल.
सांग ना, सांग ना.
आज शाळेत सोडताना म्हणे, मम्मी तू नको येऊ घ्यायसाठी, पप्पाला पाठवतो म्हणे.
हा. हो रे?
कारण त्याला माहिती आहे, मम्मी काही गाडी थांबवत नाही आणि काही घेऊन देत नाही. काल माहिती आहे का, तो उसाच्या रसासाठीच रडे सर.
हो रे.
म्हणून त्यानं मला आज गाडी त्या गजाननबाबाच्या मंदिरावर थांबायला लावली. पप्पाला फोनला, पप्पा तुम्ही आज घ्यायला यायचा म्हणे. बरं झालं मी आली आज, तुझी कंप्लेंट माहीत पडली. तसे पण माझ्या मनात तो थोडासा डाऊट चालूच होता.
चला आता मग.
तसाही थोडासा डाऊट चालूच होता याच्याबद्दल. आता तो क्लिअर करतो मी घरी जाऊन आता. चला आता गुरुला आणलं त्याच्या आजीच्या इथं. हा तो इथं पाहते तारक मेहता. गुरुच्या दोन दोन सायकल आहे इथं. आता मम्मी, गुरुची शाळेतून कंप्लेंट आली. हा म्हणते इकडे, हा म्हणते 56 वेळा म्हणते हा बाथरूमलाच जाते म्हणते 3 घंट्यात. हा आता याची मजा. हा माहिती शाळेत जायच्या पहिले तर शाळेच्या आवारातही बाथरूमला जाते. नंतर हा म्हणते, ताई म्हणते ना, ताया असतात की नाही, त्यांना नेलं. ते म्हणे की रश्मी ताई बाई म्हणे, हा म्हणे इतक्या वेळा जाते म्हणे बाथरूमले आणि म्हणे सोबत म्हणे दरवेळेस एका एका पोराला घेऊन जाते म्हणे हा. हा पण आता तू मला सांग, हा किती वेळा बाथरूमला जाते हा मम्मी?
आता घडी घडी जाते होय. आता मधात जाऊन राहिला घडी घडी.
आहे ना, घडी घडी जात होता की नाही? तर मी मग मी त्या ताईला तेच म्हटलं. त्यांनी मला म्हटलं की मी गमतीत घेतलं ते. ए, गुरु माझी बॅग आण, बॅग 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 आण लवकर. काय तो इथं घेऊन आला बॅग. चल बॅग दे तसं मामाच्या घरी चल दे. त्याची गीता आई, लाडाची गीता आई आहे त्याची. चला चल. जब्बरच लेअर. चल चल आता घरात चल. ते आली तर हा बाथरूमला जाते, बरोबर आहे त्या ताईचं. कारण घरी पण मी ऑब्झर्व केलं की हा की नाही पुष्कळ वेळा बाथरूमला जाते आणि थोड्या थोड्या वेळानं, थोड्या थोड्या वेळानं पण बाथरूम करते. असं नाही की बाथरूम काही त्रास होते की काय, असं काहीच नाही. हो हो, दे रे मम्मी, दे ग मम्मी दे. तर असं आहे, गुरुची आली होती कंप्लेंट. पण गुरुचं मी डॉक्टरांना विचारलं, तो मी ऑब्झर्व केलं होतं की हा वारंवार बा बाथरूमला जाते, तर बा हा का बरं जाते? तर पण मग डॉक्टरांनी मला विचारलं की बा म्हणजे रेशो वगैरे विचारला. मी सांगितलं 20 मिनटात 5-7 वेळा जाते म्हटलं सर, आणि पण बाथरूम करते म्हटलं. तर डॉक्टर म्हणत होते मग रात्रीचं. म्हटलं रात्री तर काही हा गादीत बाथरूम करत नाही, एखाद्या वेळेस बाय चान्स केली तर केली. पण कसं असते ना, शाळेतल्या टीचर, शाळेतल्या ताई ज्या असतात त्यांना असं वाटते की हा मुद्दामूनच करते बा, लेकराला बा जीवार येते बसासाठी म्हणून हा 17 वेळा बाथरूमला जाते, येते तर अजून सोबत एकाला घेऊन जाते. पण मी म्हटलं, आज मी म्हटलं त्या ताईंना, ताई म्हटलं आहे म्हटलं तुम्ही मला सांगितलं होतं म्हटलं की हा वारंवार बाथरूमला जाते, पण मी पण तेवढं मजाकीतच घेतलं होतं म्हटलं. पण मी स्वतः नंतर ऑब्झर्व केलं, डॉक्टरांना विचारलं, तर तुम्ही फक्त एवढं लक्षात ठेवा म्हटलं याच्यावर की हा जेव्हा बाथरूमला जाते की नाही हा बाथरूम करते की नाही, हा करते की नाही ते सांगा म्हटलं. नसन करत तर मग हा याचा अर्थ म्हटलं तुम्हाला त्रास देऊन राहिला, बरोबर आहे की नाही? त्याही हसे मग, हो हो म्हणे, हेही बरोबर आहे. कधी कधी होते ना खरंच बा त्याला बाथरूमचा हे असून प्रॉब्लेम यांना वाटत असून बाकी हा गंमत करते, मग हा ह्या जाऊच नाही द्या, आहे की नाही ह्या ताई. पण नाही, त्यांनाही सांगितलं मग त्या पण म्हणे नाही म्हणे आम्ही आता लक्ष ठेवतो म्हणे. दोघी तिघी जणी आहे त्या ताई चांगल्या आहेत बिचाऱ्या, त्यांच्या मागे लेकरांचं काळजीच असते. आता लेकरांनी म्हटलं मी बाथरूमला जातो, शीला जातो तर जाऊच द्यावं लागते. पण हा आमची चाल बदमाश आहे ना, तर असं आहे म्हणजे बाथरूमला जायच्या अगोदरही म्हणजे स्कूलमध्ये जायच्या अगोदरही त्या गेटजवळ तिथं साईडला बाथरूम करते. शाळा सुटल्यावरही तिथं साईडला जाऊन बाथरूम करते बाहेर शाळेच्या. आणि शाळा येते 3 घंट्यात मध्ये जाते म्हणते हा किती वेळा. तर म्हणून म्हटलं ऑब्झर्व करा. मी त्या ताईंना म्हटलं, टीचरलाही म्हटलं की बा फक्त लक्ष ठेवा म्हटलं, हा जाते त्याला जाऊ द्या, हा बाथरूम करते की नाही फक्त जाऊन तिथं फक्त फिरून येते एवढं पहा म्हटलं. तर म्हणे हो हो म्हणे असं करू म्हणे आम्ही. असं झालं मग आज. तर चला आता मी आली माझ्या मम्मीकडे, तर तुम्हाला माझ्या मम्मीचं मी घर दाखवून देतो ना. हा तू काय घेऊन आला गुरु? हा बिस्किट घेऊन आला. हा इथंच असते माझा गुरु, 11 ते 7 वाजेपर्यंत इथंच असते. नाही आता तो म्हणा नंतर ट्युशनला जात असते तो, आता ट्युशन 1 तारखेपासून आहे म्हणून मी इथंच आणलं परत, कारण घरी असला म्हणजे हा मोबाईल पाहिजे म्हणून मी आता आवर्जून इथं अजून ठेवावं लागतं, नाही ठेवायचं तरी मला ठेवावं लागतं. चला आता मम्मीकडे आली तर तुम्हाला माझं मी घर दाखवून देतो. माझं घर.
तर असं आहे माझं माहेर घर, पाहिलं तुम्ही. आणि मला नक्की सांगा आजचा व्लॉग कसा वाटला, माझं माहेरचं घर कसं वाटलं, कसं नाही. चला आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.